दिनांक बावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी वाडा पोलीस ठाण्याच्या पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पालीगावच्या हद्दीत काही इसम भारतीय चलनातील खऱ्या नोटा तसंच खऱ्या नोटांप्रमाणेच दिसणाऱ्या नकली नोटा एकत्रित करून त्या चलनात आणण्यासाठी तसंच अदलाबदल करण्यासाठी एकत्रित येणार आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानं पोलिसांनी दोन लायक पंचांना बोलावून त्यांना मिळालेल्या बातमीची माहिती देऊन पोलीस तसंच पंच असं वेश पाली नाका इथं दबा धरून बसले होते जिल्हा परिषद शाळा पालीच्या मेन गेट जवळ एक इसम अंदाजे तीस ते पस्तीस वर्ष वयोगटाचा लाल रंगाचा टी शर्ट आणि चॉकलेटी रंगाची जीन्स घातलेली हातात काळ्या रंगाची लगेज बॅग घेऊन संशयास्पद हालचाली करताना दिसला त्याच्यावर पाळत ठेवून पोलीस पथक धरून बसलेला असताना दुपारी पावणे चारच्या सुमारास विक्रमगड बाजूकडून आलेली सिल्वर रंगाची इरटिगा कार क्रमांक एम एच चार जे एम एकतीस पस्तीस ही जीप शाळा पालीच्या गेटजवळ येऊन थांबली त्या कारमधून दोन इसम खाली उतरले तसंच लाल रंगाचा टी शर्ट आणि चॉकलेटी रंगाची जीन्स घातलेली तसंच हातात काळ्या रंगाची लगेच बॅग असलेल्या इस्माकडे चालत गेले तिने इसम एकमेकांशी चर्चा करत असताना पथकातील अधिकारी अंमलदार यांनी एकमेकांना इशारा करून सदर झडप घालून त्यांना ताब्यात घेतला त्यांची झरती घेतली असता त्यांच्याकडे शंभर रुपये दराच्या नोटांचे चार बंडल एक बंडलमध्ये सतरा बंडल असे तर पाचशे रुपये दराच्या नोटांचे एक बंडल त्या बंडलमध्ये पाचशे रुपये दराच्या नोटांचे सोळा बंडल असे प्लास्टिकच्या पारदर्शक आवरणाने तसंच रबर बँडच्या साहाय्यानं पॅक केलेले मिळून आल्या तसंच नोटांच्या आकाराच्या काळ्या रंगाचे पट्ट्याचे दोन बंडल पारदर्शक प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये दोन बंडल व नोटांचे बंडल तयार करण्यासाठी वापरत असलेल्या पारदर्शक चिकट पट्ट्या असा मुद्देमाल मिळून आला तर इर्टिगा गाडीमधून आलेल्या दोन इसमांकडे पाचशे रुपये दराच्या नोटांचे दोन बंडल भारतीय चलनातील खऱ्या नोटा असे एक लाख रुपये मिळून आले लाल टी शर्ट तसंच जीन्स पॅन्ट घातलेल्या इस्माच्या ताब्यात असलेल्या नोटांमध्ये पाचशे रुपये तसंच शंभर रुपये दराच्या नोटांच्या बंडलमधील वर असलेल्या व शेवटी असलेल्या नोटा या खऱ्या नोटा असून त्यांच्या खाली असलेल्या नोटा ह्या भारतीय बच्चोका बँक अशा लिहिलेल्या भारतीय चलनातील खऱ्या नोटांप्रमाणेच दिसणाऱ्या नकली नोटा अशा चौदा लाख रुपये किमतीच्या नकली नोटा मिळून आल्या ताब्यात घेतलेल्या इस्मांकडे विचारपूस केली असता सदरच्या नोटा ह्या अदलाबदल करण्यासाठी वापरणार असल्याचं त्यांनी सांगितलं ताब्यात घेतलेल्या इस्मानची नावं विकास उर्फ विकी प्रकाश पवार वय बत्तीस वर्ष राहणार शिरीषपाडा तालुका वाडा जिल्हा पालघर इम्तियाज बसीर शेख वय छप्पन्न वर्ष राहणार कासा बुद्रुक तालुका विक्रमगड जिल्हा पालघर वसीम अनवर सय्यद वय छत्तीस वर्ष राहणार करे तालावली तालुका विक्रमगड जिल्हा पालघर अशी असून त्याबाबत वाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे ज्या परंतु त्या हुबैहू पासली नोटांसारख्या दिसणाऱ्या होत्या अशा ह्या एक लाख रुपये असली घेऊन त्याच्या बदल्यामध्ये नकली एका लाखाला तीन लाख अशा हिशोबामध्ये मिळतात अशा आमिषापोटी आलेला होता आणि त्या नोटांचा वापर करून भारतीय चलनाचा गैरवापर पुढे करण्याचा त्याचा इरादा होता त्याच्यामुळे त्यांना ताब्यात घेतलं त्यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आणि त्याच्याकडून इतरही माल ज्याच्यामध्ये नकली नोटा एकूण चौदा लाखापर्यंत आणि असली लोकटा एक लाखाच्या अशा जप्त केल्यात आणि त्याच्यामध्ये तीन इसमांना ही अटक केलेली आहे उदरात तपास चालू आहे जर आता वाड्यामध्ये गोरा असेल शिवाजीनगर निअलपाडा असे त्या तीन ठिकाणी आत्तापर्यंत कारवाई झालेली आहेत ह्या या मोठ्या गँग या आपल्या भागात सक्रिय आहेत का ह्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी गोष्ट लक्षात आलेली आहे यापूर्वी गोऱ्यामध्ये जी पूर्वी कारवाई झाली होती त्याच्यामध्ये वैयक्तिकरित्या प्रिंटरचा वापर करून घरगुती पद्धतीने तसंच शिरीषपाड्याच्या पुढे एका गावामध्ये तिथला एक आरोपी मुंबई पोलिसांना मिळाला होता, होता। तर भायखळ्यामध्ये तो नकली नोट देण्याच्या प्रयत्नात सापडला होता आणि त्याचं गाव इकडचं आल्यानंतर इथे जेव्हा त्याच्या घराची जप्ती घेतली तर त्याच्याकडे घरगुती वापराचा कॅनॉन प्रिंटर त्याच्यावर तो नकली नोटा छापत होता अशी माहिती आहे अधिकची माहिती तिकडच्या पोलिसांकडेच आहे परंतु आत्ता जे लोक मिळाले हे आणखी वेगळे यांच्याकडे ज्या नोटा आहेत त्या यांनी छापलेल्या नसून भिवंडीतल्या दुकानामध्ये सर्वास चिल्ड्रन बँक म्हणून मिळणाऱ्या नोटा ज्या हुबेहूब असली नोटांसारख्या दिसतात त्याच्या नोटांच्या आडून त्या नोट्या मध्यावर ठेवून दोन्ही बाजूला असली नोटा शंभर रुपयाच्या पाचशे रुपये दराच्या असली नोटा लावून तसे बंडल म्हणून तुम्हाला असलीच नोटा देतो असं दाखवून समोरच्या माणसाकडनं ओरिजिनल पैसे घेऊन त्याच्याकडनं डुप्लिकेट पैसे देऊन ते तू खपवू शकतो अशा पद्धतीने त्याला बातमणी करून त्याच्याकडनं पैसे वसूल करून त्याची फसवणूक करणं तसेच अशा पद्धतीने आणखी लोकांची फसवणूक केली असण्याची शक्यता आहे त्याबाबतीतला तपास आमचे पी एस आय सेवा आणि करणार सदरची कारवाई बाळासाहेब पाटील पोलिस अधीक्षक पालघर विनायक नरळे अपर पोलिस अधीक्षक पालघर गणपत पिंगळे उपविभागीय पोलीस अधिकारी जव्हार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली दत्तात्रय केंद्रे पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक सागर बालकर पोलीस उपनिरीक्षक मयुरेश अंबाजी मयूर शेवाळे पोलीस हवालदार गुरुनाथ गोतारणे पोलीस हवालदार विजय मडवी पोलीस नाईक मनोज चौधरी पोलीस शिपाई गजानन जाधव भूषण खिल्लारे पोलीस शिपाई संतोष वाकचौरे यांनी केली आरबी न्यूजसाठी भांगरे पालखर